अरे गण्या, चल की संडासला. बर बर, चल चल. अरे तुझा कडवून काढून झालंय का नाही? वय वय, कालच काढलंय. तू तिथं बस, मी इथं बसतो. अगं चला की पुरी, कामाला जायला उशीर झालाय. यांचा मुडदा शिवला. अगं बाई बाई, यांचा मुडदा शिवला. बघितलं वाटतंय बाबा.
अगं ती पारीचा नवरा होता ना. अगं ती पारीचा नवरा होता ना ग.
शिट्टी कोणीही वाजवू नये.
वय वय, पारीतच होता. चला पारीकडे जाऊ. भारी भारी साड्या घालती, गाडीत हिंडती आणि त्या घरी एक संडास नाही वय. पारे, अगे पारे, बाहेर ये. अगे पारे, तुझा नवरा.
काय ग गोदा?
अगे पारे, तुझा नवरा उघड्यावर संडासला बसतोय, तुला काय हाय का नाही? लाखात लाखाची बाडी, दारात गाडी, अंगावर भारी साडी, तुला एक संडास बांधलं होईना होय?
बर बर, बघतीस मी काय करायचं ते.
पारे, अगे पारे, तुझा नवरा.
मी नाही करणार आहोत. तुम्हाला काय कळतं का नाही? सडकावर संडासला जाताय. आता आपल्या घरी संडास बांधलंच पाहिजे.
अगं तू येडी का खुळी? संडास बांधतात होय?
तुम्ही जर संडास बांधला नाही तर मी माहेरी निघून जाईन.
जाती तर जा.
बघा, मी खरंच जाईन.
जा जा. मंडळी, बायको गेली खरं, पण पण बाकीचं काय अवघडच. बरं झाली गेली, उगीच कटकट करत कशाचा पण हट्ट धरत होती.
आई आई, दरवाजा उघड.
अगं पारे, अचानक आली.
अगं आई, मी भांडण करून आले.
रडशील का? सांगशील?
अगं आई, माझ्या नवऱ्यानं संडास बांधला नाही म्हणून मी आले.
अगं तू येडी का खुळी? हट्ट सोन्यानाण्याचा करायचा का संडासचा?
तू गप्प आई, तुला काय कळत नाही.
अरे पांड्या चल की.
काय रे?
अरे
दिसत नाही तुला.
अरे पांड्या चल की संडासला. बर बर चल चल. मग आली का नाही बायको? नाही र, महिना झालं पारीचं काय यायचं नावच नाही. मग बांध की संडास. बर बर.
इयत्ता पहिली व दुसरीच्या पालकांना एक सूचना आहे की इयत्ता पहिली व दुसरीचा कार्यक्रम संपलेला आहे, तरी आपले विद्यार्थी आपल्यासोबत घ्यायचे आहेत.
आत्ताच जातो.
इयत्ता पहिली व दुसरी च्या पालकांनी त्या वर्ग शिक्षकाकडे जायचं आहे, ते विद्यार्थी थांबलेले आहेत. इयत्ता पहिली व दुसरी म्हणजे आपल्यासोबत घ्यायचे.
पारे अगं पारे, चल घरला.
अहो तुम्ही तुम्ही आधी सांगा, संडास बांधला का नाही?
वय वय बांधलंय संडास, चल घरला. अगं पारे पाहुण्यास पाणी बिनी दे की. चल घरला.
थांबा, बॅग भर. अगं बाई, छान बांधलंय की संडास.
आता बोलाव तुझ्या मैत्रिणींना संडास बघायला.
अगे रखमा, शांता, गोदा, बाहेर या.
अगं तू माहेरला गेलतीस ना?
होय होय.
बांधला का मग तुझ्या नवऱ्याने संडास?
होय होय, बांधलंय. त्याच्याच हळदी कुंकूला बोलवायला आलीये, संध्याकाळी या बर का.
बर बर येते संध्याकाळी. मला वाटलं बरं झालं गेली माहेरला, पण आली की. होय होय. पारे अगे पारे बाहेर ये.
या या, बसा बसा. या या, बसा बसा.
नको नको, संडास दाखव.
थांबा, आधी चहा टाकते मग जाऊ. हे बघा.
अगं बाय, छान बांधलंय की.
चला बसा.
आद्याला मत नाही येऊ नको.
अतिशय सुंदर अशी नाटिका सादर होत आहे.
अगे पा अगे पारे, एक नाव तर घे की.
नको बाई, मला लाज वाटती.
अगं घे.
नाव घे का आता कसं बघ घेते. बघ की कशी घेते.
बर बर घेते. बंगला माझा छान, गाडी सुद्धा छान. बंगला माझा छान, गाडी सुद्धा छान. रस्त्यावर नवरा करतो घाण, पण संडास बांधलं छान. पांडुरंगरावांचं नाव घेते, ठेवून तुमचा मान.